नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपल्याला या ठिकाणी रानकोंबडीचा आवाज आलेला आहे आणि आपण रानामध्ये फिरायला आलेलो आहे. तर चला आपण या रानकोंबडीच्या पाहू मित्रांनो, या आपल्याला या पावसाच्या दिवसात दिसते का बघतो. बघा या ठिकाणी ही कोकत आहे. तर चला, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण हे बघा तिच्या आवाजाच्या दिशेनं चालू पाहू आपल्याला बघायला भेटते का. पावसाळ्या दिवसाला आजपर्यंत कधी बघितलं नाही, पण बघू आपल्याला बघायला भेटते का. ते बघा त्या कोकलेला आवाज येते आपल्याला. तर बघा आपला आवाज ऐकल्यामुळे ना ती कोकायची बंद झाली मित्रांनो, कारण पावसाळ्या दिवसाला समजत नाही, असा आवाज येत नाही पाला वाजलेला, आणि त्या कोंबडीनं आपल्याला बघितलंय त्याच्यामुळे ती कोकायची बंद झाली. मित्रांनो हे बघा आपल्याला कोंबडी काही भेटली नाही बघायला, पण आता आपल्या या ठिकाणी गवेचं माग लागलेलं दिसलं, म्हणजे त्यांचं पाऊल लागलेलं होतं. आता आपण ह्या पावलाने जाणार, पावा आपल्याला आज गव बघायला भेटत का. तर आपण एवढं लांब आलोय, आता आपण हे बघा ह्या गवेंच्या मागाने चालवलोय. आता ह्या रानामध्ये ते गेलेत, त्यांच्या पावलानेच आपण जाणार आहेत.
चला, पावसाळ्या दिवसाला ना हे रानच्या प्राण्यांचं हे जे माग लागलं ना, ह्या मागाने मा आपण कुठे पण जाऊ शकतोय. तर आता आपण त्यांच्या पावलाने चालवले. हे बघा, हे जे पाऊल लागलेत ह्या पावलाने आपण चालवले. हे बघा, हे बघा, हे बघा, बघायला भेटले बघा मित्रांनो, दोन येतं, एक लहान आहे आणि एक मोठा आहे. हे बघा पळाले. आता आपण पुढच्या साईडनं जाऊया. हे बघा, बघा कसला जबरदस्त आहे. दोन गवळ बघायला भेटले मित्रांनो आपल्याला. थांबत नाही तर आपण त्याच्या थोडंसं जवळ गेलो का लगेच पळतात ते, कारण आपण त्यांच्या पावलाने चालू आहे पाठीमागे त्यांच्या. त्यांनी थोडासा आवाज आला का लगेच पळून जातात. बघा कसा उभा राहिलाय, बघा बघा मित्रांनो, बघा शिंगा सुटला सुटला. तर चला, हे बघा गवळे काय आपल्याला म्हणजे बघून देत नाही चांगलं, ते लगेच पळून जाते. तर बघा मित्रांनो, आपली रानामध्ये चालताना या ठिकाणी पावसाच्या दिवसाला कधीच आपल्याला मोर दिसली नव्हती. आज आपली ह्या जंगलामध्ये या दावामध्ये मोर बघायला भेटले. बघा पूर्ण या दावामध्ये मासे आतमध्ये जातात येतात. तर पावसाच्या दिवसाला मी पहिल्यांदाच मोर पाहिलेले या ठिकाणी. बघा, बघा कशा मासे जातात.
नको काढू, चल. नको आहे करू.
बघा आपण थोडेसे मासे ना काठीने उठून पाहू.
चावल.
तर पोळा दिसतो का आपल्याला? नाही काय नाही, चावती चावती, पळा पळा पळा. तर मित्रांनो बघा, रानामध्ये आल्यानंतर वेगवेगळ्या असे प्रकारच्या काही गोष्टी बघायला भेटतात. आज आपल्या या ठिकाणी गवळ पण बघायला भेटले, रानकोंबडीचा आवाज ऐकला फक्त आपल्याला बघायला भेटले नाही, आणि मोर पण बघायला भेटले. आणि बघा हा एक झाड आहे, ह्या झाडाला एक नंबर असं मस्त बघा शेवाळ आलेले, कसा दोन कलरचा शेवाळ दिसते आपल्या या झाडाला.
आणि पाऊस आलाय मित्रांनो, आता जोरात पाऊस. आणि या पावसामध्ये आपण पाहतोय या झाडावरती बघा, भर पावसामध्ये ही वांदरा या झाडावर बसलेत बघा. पूर्ण एक चार महिने जेवढा पाऊस असतो हे पूर्ण हे अशा झाडांवरतीच बसलेत, पूर्ण भिजून गेलेत बघा कसं बसलेले पूर्ण पावसामध्ये. तर असे वेगवेगळ्या मित्रांनो रानामध्ये फिरल्यानंतर वेगवेगळ्या काही गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. बघा आता किती पावसामध्ये बसलेले, झाडावर बसले, फुल जोरदार असा पाऊस आलाय. आपण आहे ना थोडा अजून त्यांच्या जवळ जायचा प्रयत्न करू, थोडंसं अजून. अंग झटकते बघा कसा, पूर्ण अंगावरचं पाणी उडून लावते.